नमस्कार मंडळी, तर मी आता आली आहे अस्मी आणि सारंगच्या लग्नाला. खरं तर हे बोलल्यावरच तुम्हाला असं वाटलं असेल की ही काय बोलते, अस्मी आणि सारंगचं का लग्न होईल? तुम्हाला खरं तर पिक्चर वेगळं हवं आहे. सो तुम्हाला जे हवं आहे ते दिसणार आहे का हे पाहण्यासाठी आपल्याला मालिकाच बघावी लागेल. पण आता हे सगळं जी घडवून आणते किंवा जे घडवण्यामध्ये तिचा मोठा हात आहे ती भैरवी माझ्यासोबत आहे. बाकी सगळं सोडा, पण ती इतकी छान दिसते, तिला पहिले आपण कॉम्प्लिमेंट देऊया. खूप सुंदर दिसतेस मेघाताई, ॲज युजल. कशी आहेस?
मी एकदम मस्त आहे आणि खूप आज जरा एक्साइटमेंट लेवल जरा ओव्हर आहे, कारण इकडे काय चाललंय सेटवर आणि गोष्ट कुठे वळण घेते हे खरं आमच्यासाठी एक सरप्राईज आहे. त्यामुळे जे तू जे म्हणाली की हे जे घडवून आणते हे सगळं मी काही घडवलेलं नाही आहे. इनफॅक्ट माझ्यासाठीच हा एक खूप मोठा शॉक आहे. आणि आज जे लग्न होणार आहे त्याच्यानंतर सगळ्यात मोठा धक्का हा मला बसणार आहे, मला आणि तिलोत्तमाला. कारण दोघी मैत्रिणींना बिलकुल माहीत नाही आहे की त्यांच्या पुढ्यात आता काय वाढून ठेवलेलं आहे. एक मैत्रीण जिला ऑलवेज खूप सुंदर अशी सून हवी आहे, म्हणजे तिलोत्तमा, आणि दुसरी मैत्रीण जिला लेकीचं गाण्याचं करिअर हे टॉप नॉच तिचे म्हणजे एका उंचीवर नेऊन पोचवायचं आहे. आणि या दोघं मैत्रिणींची स्वप्न <laughs> भंग होत आहेत की काय आता ऑलमोस्ट त्याच मार्गावर आहे असं दिसतंय ते. आणि दोघींसाठी it's a big shock, because एकीच्या मुलाचं आयुष्य स्टेकला लागलंय आणि एकीच्या मुलीचं करिअर स्टेकला लागलंय. <laughs>
सो हे बघायला इंटरेस्टिंग, कारण का भैरवीला धक्का बसणार आहे म्हणजे जरा प्रेक्षकांनाही वेगळं आहे ना काहीतरी.
येस, म्हणजे मोस्टली भैरवी इतकी हुशार आहे की तिला सगळं माहिती असतं, पण आत्ता जे घडतंय ते तिलाही माहीत नाहीये. तिच्यासाठी खूपच अनपेक्षित हे सगळं सिच्युएशन आहे. पण त्यातही भैरवी जरी थोडीशी डगमगली आहे तरी भैरवी पडणार नाही खाली, एवढं मात्र नक्की. भैरवीमध्ये आहे तेवढी ताकद की येईल त्या सिच्युएशनला ती नडू शकते.
येस, पण मी अनेकदा बघितलं की निगेटिव्ह कॅरेक्टर जे प्ले करतात ना त्यांना ना सोशल मीडियावर बऱ्याच म्हणजे कमेंट्स, कारण का ते ते पोर्ट्रे करतायत स्क्रीनवर. पण मला एक आवडलं की तुला तुझे फॅन्स खूप चांगलं म्हणजे बोलतायत आणि तुझे लुक्स मेनली सगळ्यांना आवडतायत. तू किती एन्जॉय करतेस वेगवेगळ्या साड्या, त्यात हे पोटलीज आपण लास्ट टाइम मी रेड कार्पेटवर बोललो होतो याच्याबद्दल.
हो, येस, मी खूप एन्जॉय करते भैरवीचं कॅरेक्टरही आणि भैरवीचा लुकही. आणि यामध्ये माझं स्वतःचं क्रेडिट तसं कमी आहे, मला नटवणाऱ्यांचं क्रेडिट यात सगळ्यात जास्त आहे. ज्या पोटलीजबद्दल तू बोलते की या म्हणजे वेगवेगळ्या साड्यांवर तुम्ही बघता, तर या सुंदर सुंदर पोटलीज माझ्यासाठी माझी मैत्रीण सोनल कनाकिया, जिचा ब्रँड आहे पोटलीज बॅग्स ऑफिशियल नावाने, पोटलीज बॅग्स हा तिचा ब्रँड आहे. आणि साड्या मला सगळ्या पुण्यातनं येतात. आणि ओम ग्राफिक्स माझं सगळ्या साड्या आणि सगळं ज्वेलरीचं सगळं ऑर्गनाईज करतात. सगळी ज्वेलरी ही आष्टेकर ज्वेलर्सची असते. त्यामुळे मीही खूप खुश आहे की मला सगळं छान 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 मिळतं आहे. ॲज you all know, मेघाला नटायला खूप आवडतं. सो माझी सगळी हौस यातनं भागते. पण नटल्यानंतर पहिले 2-3 तास खूप छान वाटत असतं आणि त्यानंतर जे सुरू होतं, हे टोचतंय, हे टोचतंय, मग साडी जडच झाली किंवा गरम होतंय, असं सगळं होत राहतं. पण स्टील प्रेक्षकांना मला नेहमी असं एक रोज छान छान लुकमध्ये काहीतरी सरप्राईज द्यायचं असतं. त्यामुळे कारण मला खूप सारे मेसेजेस येतात की तुझी ज्वेलरी किती छान असते, साड्या किती छान असतात, तुझे बॅग्स किती छान आहेत. सो त्यांना तो आनंद मिळतोय ना, मग त्यांना तो आनंद देण्यात मला आनंद आहे.
आणि मला असं खूप कौतुक वाटतं की प्रत्येक कॅरेक्टरला ना असं लार्जर दॅन लाईफ दाखवलं आहे, म्हणजे कॉम्प्रोमाइज नाही आहे कुठेही. आणि हे निगेटिव्ह कॅरेक्टर असं तरी खूप विचार केला गेला आहे लुकवर. जसं मी आता प्रेक्षकांनी BTSही बघितले असतील जे इंस्टाग्रामवर आपण शेअर केलेत, उन्हामध्ये तुम्ही शूट करताय आणि तू मस्त पदर बिदर घेऊन अशी डान्स करत होतीस, पण किती कठीण असतं जेव्हा आपण उन्हात
आज म्हणजे आम्ही अशा लेवलला टॅन झालोत की म्हणजे डायरेक्ट फेअर अँड लवलीवालेच अप्रोच करणार होता आम्हाला. <laughs> जोक्स अपार्ट, बट म्हणजे सावलीशी स्पर्धा होणार आहे आमची आता रंगाच्या बाबतीत. म्हणजे तिचा नकलीवाला रंग, आमचा असलीवाला रंग.
असली येणार आहे असं वाटतंय.
<laughs> सो ठीक आहे, उन्हामध्ये टॅन होतोय, सगळं होतोय, पण जो काय माहोल आहे अदरवाईज सगळे एकत्र आहोत, थोडी मजा मस्ती होते. आमचा सोहम म्हणजे गुरु दिवेकर, तो खूप मस्त मस्त पीजेस मारत असतो. आशिष आहे, त्यानंतर आमची सावली आमचे 101 तिच्यावर पीजे होत राहतात. <laughs> सो असं खेळीमेळीचं मस्त वातावरण असतं, आम्ही खूप मज्जा करत. आणि आज सगळे कुटुंब एकत्र आहे. म्हणजे आज आज मेहेंदळे कुटुंब आणि एकनाथचं कुटुंब आणि वझे कुटुंब, म्हणजे भैरवी वझेचं कुटुंब, असं आम्ही सगळे एकत्र असल्यामुळे मजा येते.
हो हो हो, लग्नाच्या निमित्त. खरंय, पण आपल्या प्रेक्षकांना असं नेहमी वाटत असतं की अरे सगळं आरामात चालू असणार सेटवर, पण खूप धावपळ असते. तुम्ही BTS बघाल तर तुम्हाला कळेल की किती मेहनत घ्यावी लागते, पण ॲट लास्ट आपल्याला काहीतरी चांगलं डिलिव्हर करायचं आहे, हे बॅक ऑफ the mind सुरू असतं, त्याने एक एनर्जी येत असेल. मला
हो, आज इतक्या प्रखर उन्हात आम्ही शूट करतोय ना, खरं म्हणजे आत्ता जसं उभं आहे ना सावली, इतकं छान वाटतंय. आज आम्हाला सावलीचं महत्त्व कळलं. <laughs>
कळलं बाबा एकदाच सावली, पण मालिकेत कधी कळणार आहे?
प्रत्येकाला काय हवं आहे आमच्या सेटवर, प्रत्येकाला सावली हवी आहे, जी काय मिळत नाही आम्हाला सीनमध्ये. इतक्या भयंकर उन्हात म्हणजे डोळे सुद्धा उघडत नव्हते, इतक्या 12 वाजेच्या उन्हात आम्ही शूट करत होतो, एवढा इम्पॉर्टंट सीन.
पण तो सीन इतका सुंदर झालेला आहे आणि तुम्हालाही इतकी मजा येणार आहे बघताना. आणि जे काही कष्ट घेतोय ते तुम्हाला जर आवडलं आणि तुमच्यापर्यंत ते व्यवस्थित पोचलं तर मग आमच्या सगळ्या कष्टाचं सार्थक झालं.
आणि ते होणारच आहे, कारण का आम्ही जेव्हा बॅक कॅमेरापासून बघतोय ना, तर मजा येते आम्हाला की काय घडणार आहे आता. Thank you so much आणि ऑल the best मालिकेसाठी.
Thank you, thank you so much. Rajshri मराठीचे खूप आभार, तुम्ही आमच्याकडे लग्नाला आलात त्याबद्दल. आता गोडधोड खाऊनच जा. <laughs>
Thank you.